बघू शकता मस्तपैकी आदर्शनी बांधली त्याला लाल लाल रिबीन. आता तो बांधतोय ऑरेंज आणि दीदीने घेतलंय मस्त ब्लू वाली. तर काहीच बघू शकता, हे सांगते नवऱ्याला अख्खा महिना श्रावण केला ना तर पाहिजे ते then. Mini mobile चालू केला ना डायरेक्ट वरती गेली, बघ पळाली लगेच. म्हणजे माझ्याजवळ पुरा राहील का अख्खा महिना श्रावण केल्यानंतर काय पाहिजे ती गिफ्ट भेटेल.
त्याची मागशी जाईल ना.
हा बघा पुरावा आता फक्त मान आलं.
बघ हा. बघ आवाज ना.
हा 1 2 3 आणि मी चौथा आणि दोघा
बोल.
मागशील द्या एक.
चांद करून द्या. तो कसं देईन मी?
हे चांद मांग चांद. तुषारच्या इथून निघून आलो, मस्त एक एक पेट्रोल पण टाकून आलो. आता नानी आली गाडी धुवायला बघा. आज नानी चालले सासूरवाडीला, मस्त आहे. म्हणजे माहेरा नानाला घेऊन गटारी करायला. पण आपली गटारी नेहमीचीच असतं, पण काही ना बोलवले सासूरवाडी तर मान ठेवून म्हणून चालले ना ते म्हणून.
एक रुपयाला गाडी बी आहे.
कुठं?
ए कुठे आपण बोलली?
हो आहे ते मध्ये.
आहे तो 1 रुपया.
चल जाऊ.
एक रुपयाली साडी आणायला नानी एकदम चिंगूस आहे, एक वाली साडी आणायला चालले आहे.
बरोबर 1 रुपया. 1 रुपया साडी है.
माझ्या साड्या ना कोणी दे.
ओ भाभी, 1 रुपया ऐसी साड़ी है सच में.
बॅनर लावले.
जाओ 100 रुपए का रोज लेके आओ.
ए होय तुषार, नानीला नेव 100 रुपयाच्या 100 साड्या जेव नानीला बरं वाट कोणला वाटायच्या जाऊऱ्या. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज संडे, आज गटार आहे आणि आपल्या आगरी कोल्यांची गटार ही रोजच असते. पूर्वी कसा लोकांना जास्त खायला नव्हतं भेटत, म्हणजे 15 दिवसांना महिन्यानी एकाच दिवशी खायचे म्हणून हे गटारी साजरे केले. आपली तर रोजचीच गटारी असते. चला आपण जाऊ, चिकन घेऊन यायचं आहे. जास्त नाही ना, थोडंसं जाणार, कारण की कोलबे वगैरे आणलेले आहेत मस्त वेगळे. जाऊ आता. आणि पाऊस सुद्धा आले बघू. तर गाडी चालू झाली पाहिजे. काल आपण गाडी गॅरेजला नेली नाही त्याचा आज जर, कारण की कसं काल शनिवार होता त्याच्यामध्ये गाडी गॅरेजला नेली नाही. आजचा रविवार आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला उद्या सोमवारी बघायला भेटणार आहे. पण तुम्ही बोलणार सोमवारी का, तर एक दिवस आडच ब्लॉग येतो आपला, म्हणजे एक दिवस म्हणजे आजचा ब्लॉग उद्या दिसतो. तर चिकन वगैरे घेऊन येऊ आणि मग भेटू तुम्हाला. तर काही जस्ट पोचले, चिकन घेतलंय आणि कॉलेजला डेटा पुन्हा आणले. सुहानीला सुद्धा घेऊन गेलो आणि पाऊस आला ना, वाट लागली, मग तेवढा वेळ थांबलो. आता मम्मीला देऊ होतं, तर मम्मीने काहीतरी नाश्त्याला आपल्याला अंडा आणि पाव येत वाटतं. म्हणजे अंडा पाव आपण जिथं हातगाडीवर जसं खातो ना तसंच आहे, पण त्याच्यामध्ये कांदा नाही आहे. नॉर्मली कांदा चटणी नाही आहे. जर आपल्याला लावायची असेल घरामध्ये तर मी पहिला घेतो खाऊन आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने अजून काही कालचा ब्लॉग आला नाही, तोच थोडा एडिटिंग करायचा बाकी आहे, तो एडिटिंग करतो आणि मग अपलोड करून मग तुम्हाला बघायला भेटेल. आता मम्मीने घेतलं मस्तपैकी जेवायला वाढायला gatari special. gatari नाही, नॉर्मली आपला जे डेला जसं जेवायला असतं सेम तसंच असं.
तुझ्या बाहेर कचरा मचरा
कच्चा जेवण आहे, कच्चा शिजव जरा. चिकन सेपरेट काढून ठेवलं वाटतं. आणि हो मस्तपैकी आता सगळी जण जेवण घेतलं. मम्मी मीच जेवायचं बाकी आहे, जेवून घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. बोल आता. तो पळू दे, तू बोल, काय बोलतोस तू?
असं ते खड्डा बिड्डा ब्लॉक कर ना एखाद.
अरे रोजचाच करतो. मग ते खड्ड्यान तू बस, मी व्हिडिओ करता. चालेल चल, बसतो का तू?
आज गटारी बी आहे ना.
गटारी खड्ड्यान बस. जर काय असेल तुला काही करायचं असेल तर ते पण करून टाक.
करू जे
हा बस ना आता, चल ना.
कालो थांबते आता कुठे गाड्या कमी होतील ना कालो.
गटारी होती म्हणून गटारीला गड्डे झालेत खूप.
खड्डे झाले ना खूप रस्त्यान, तेच ना.
खड्डा पण नाक्यावर.
हा अरे बघा, मग अशी तिला नाक्यावर घेऊन गेलो चिकन आणायला, तेव्हा तिने खड्डे बघितलंय म्हणून सांगते गटारीपेक्षा जास्त खड्डे जास्त झाले. नवीन ट्रेंड आलाय ना, त्याची आम्ही आता रील शूट करतोय. हे बघा, बॉटलला होल पाडून मस्तपैकी सुहानीला दिलं ट्राय करायला. मी ट्राय केलं तर मी भिजलो. आता तिला ट्राय करायला तिची रील शूट करतो. असं केलं का शकता व्हिडिओ कसे झाले, कारण की ही व्हिडिओ रात्रीच्या फोकसवर करायची असते. तर आपल्याकडे फोकस आहे तिकडे समोरच, तर आपण तिकडे रात्रीच्या वेळेला करू आज ट्राय. पण तुम्हाला अशी दिवसा पण दाखवतो, दिवसा वेगळीच असते आणि रात्रीची वेगळी. फोकसवर तो पाण्याचा जो फवारा निघतो ना तो वेगळाच आहे, तुम्हाला बघायला भेटेलच. बघू शकता या आमच्या गावच्या छोट्याशा परी आलेली आहे. तर कुठे झाले तू?
आदर दादाचे
हा स्वरा, अरे आदर्श दादा नाही, आदर्श दादाला फ्रेंडशिप बँड बांधायला आले तू? आई शपथ, आदर्श दादा भावींचे गेले तिथं, तिकडं माग.
पुढं
तू पण बांधायला शपथ, तू डायरेक्ट हेच घेऊन आले. हा पप्पाने पैसे दिले ना वाटतं, जाम पैसे दिले.
ना सोन्या काकाने दिले.
मग कोण दिले?
सोन्या काकाने दिले.
सोन्याने दिले. जाम सोन्याला मी पण पैसे मागता, म्हणा मना मी द्यायला सांगा सोन्याला. हा स्वरा द्यायला सांग त्याला म्हणा पैसे. आता तो नाही, सुहानी पण तिथं असेल बघ, सुहानी तिथं, तिथं जा, सुहानी तिथं असेल बघ, जा.
इकडं
हा तिथं असेल बघ. चला या दाखवतो तुम्हाला. तर काहीच मस्तपैकी दोघे जण आले friendshipday साठी, पण आदर्श नाही, आदर्श गेले भावींची तर तेवढ्या लांबून चालत आले. हे दाखवतो तुम्हाला. सोहानी नाही बांधत, सोहानी गेली पळून. आता बघू आदर्श भेटतो का, त्याला बांधायला देतो. आणि तेवढ्या लांबून गावातून आले फिरत फिरत दोघंच बिचारे. आता कुठून आले त्याच्या, आला बघ आदर्श, बघ तुझ्यासाठी फ्रेंडशिप बँड घेऊन आले ते बांधायला. कोण बघ तू ना ओळखत त्यांना? हा
तो सात्विकचा भाऊच तर माहिती आहे.
हा, मग हिला ना ओळखत तू? ती सात्विकची वहिनी. जा बांधा, चला पटापट.
जाऊ दे बांध. थोडं काही.
कट करायला आहे का काय? बांधायला आहे? अरे ते कापायला आहे का बरं? नाही, जा आतमधून सूर्यांदा दे. ए दे सूर्यांदा इथं ठेवले बघ मी. बघा बॉक्सरला बघा काय करतो. नवीन माणसाला उभा नाही करीत, छोटे पोरांना पण तो प्रेमानेच हे करतो.
बघा बांध.
बांध त्याला पण. <laughs> तो तुमचा फ्रेंड आहे ना, बांधा त्याला. हे हप. बघू शकता मस्तपैकी आदर्शनी बांधली त्याला लाल लाल रिबीन. आता तो बांधतोय ऑरेंज आणि दीदीने घेतलंय मस्त ब्लू वाली. आता तिला मी कापून देतो, सुरी तर घेऊन आले. दे दिदे, दे इकडे, दे इकडे दे. मस्त बघ कशी आता मस्त आहे की ही दीदी तुझी.
प्रथम दादा कुठं?
हा त्याला बांध आणि तू आदर्श तिला बांध. हा मस्त आहे की friendshipday साजरा करायला आलेत. आमच्या वेलीची मजा वेगळी होती, यांच्या वेलीची मजा वेगळी. येतं ना गाठ बांधता?
राखी बंधन.
<laughs> एकच बांधली सिंगल. राहून दे घे, तू बांध. सोवानी बांधून नाही घेत सोवानी.
माझ्या आधी तीन झाले.
मग अजून बांधतात ना ते दोन. देऊ.
बांध बांध, मला करायचं तसं तसं मला काढायचंच होत ना.
Happy friendship day. ते केस काला तोंडाने घेतले आणि ते काढ बाहेर. हेच पोचलंय तुषार म्हणजे तर स्वराला त्यांना जाऊन दिलं आणि तुषारबाईला बोलवलेला सासूरवाडीला गटारी करायला. सासूबाईंनी सासूरवाडीला बोला गटारी करायला. तर श्रावण करणार आहे बाई, बघू शकता आलाय समोर गाडी. हे बघा आली. आता लावायला इथं मस्त आहे. विचारू सासूबाईने जेवायला काय दिलं होतं त्याने आज? चिकन मटन दिलं, gatari special. काय दिलं सासूबाईने जेवायला? म्हणजे तुमच्या आईने काय जेवायला दिला? हा कणाचा मटन? बकऱ्याचा कोंबड्याचा?
बकऱ्याचा आणि कालची.
बकऱ्याचा. कालची जावयाला विचारू ना पण.
सासूबाईंनी काय जेवायला दिला?
दिला मटन बिटन खाला.
खाला शपथ ना, मजा तुमची.
मग
पण ब्लॉग वेगळं नाही शूट केला तुम्ही का?
काय केला?
अरे ब्लॉगचा टायटल भारी होता, सासूबाईंनी बोलवला गटारीला.
जाणार नव्हतो ना, मग गेलो.
हा
जाणार नव्हतो, अचानक गेलो.
अरे पण ब्लॉग तर सुरू करा कमसे कम. सासूबाईंनी बोलवला गटारीला. नवीन जाव आहे ना तुम्ही? हा बरोबर ना, नवीन जाव आहे. मजा आहे रे तुमची. मस्त कोंबड्यांना खाना पण घेऊन आले, हे बघा तर पिशवी भरून आता टाकेल त्यांना थोडासा. तर काहीच बघू शकता, हे सांगते नवऱ्याला अख्खा महिना श्रावण केला ना तर पाहिजे ते then. Mini mobile चालू केला ना डायरेक्ट वरती गेली बघ, पळाली लगेच. म्हणजे माझ्याजवळ पुरा राहील का अख्खा महिना श्रावण केल्यानंतर काय पाहिजे ती गिफ्ट भेटेल.
तू देशील त्याची मागशील नाही ना?
हा बघा पुरावा आता फक्त मान आलोय.
बघ हा मागशील बघ, आवाज ना मागशील ना
हा 1 2 3 आणि मी चौथा आणि दोघा
तू देशील. बोल
मागशील द्या एक.
बोल.
मी मागाल चांद तळून द्या, तो कसं देईन मी?
हे चांद मांग चांद.
जाण जास्त काही नको, एक कपडा आहे आमचा.
हाय शपथ.
100 रुपयाचा.
100 रुपये कपडा भेटते का?
तो कसा आहे आणि मी
तुम्ही त्या दिवशी बोलले ना मला 100 रुपयाचा कपडा भेटतो डीमार्टला.
तो कपडा ना भेटत,
ती 99 वाली टी शर्ट
तो टी शर्ट.
टी शर्ट असते ती.
भेटत ती डिमांड वाली.
कपडा कपडा
आम्हाला शर्ट पाहिजे.
हा चालेल,
बघा.
डन डन शर्ट.
पण मच्छी मागायची नाही आणली
ए
हो ना मागणार.
शंभर.
होय शर्टच पाहिजे ना.
हा
मग कुठं जायचं माहितीये का?
मी बनवून त्या खायचा.
हो चालेल.
शर्ट आणणार ना मस्त आपण मॉलमध्ये जाऊ.
ये आणून दे तुझी भाजी बनवायची.
होय
मला जेव्हा खायची असेल तेव्हा कुठली भाजी असेल ती.
क क चालेल.
होय ऐक ना, हे तुषार, शर्ट आणायला जायचं असेल ना मस्त मॉलमध्ये जाऊ. H&M, Haridas म्हात्रेमध्ये, जारा, अजून दुसरं LP विल्पी आहेत ते सगळ्यामध्ये फिरू.
म्हणजे
एकच शर्ट जाऊ, जास्त नाही. शर्टाची अपेक्षा केली आम्ही, तर कितीचं पण असो तो तुझी मर्जी द्यायचं द्या. मला पण ना शर्ट, पण मी उपास नाही करणार श्रावण. मला पण दे 1000-1200 वाला, जास्त नको देऊ ना तुषार. हे तुषार 1000-1200 ला मला पण दे.
म्हणून दिले 500.
1000-1200 शर्ट मला पण पाहिजे.
500 रुपये कोण दिले?
अरे तिला माहीतच ना तर तुला सांगाल कधी.
पप्पाने पैसे दिले ना.
मला ना माहिती, मला पण माहिती.
दिला पाहिजे.
हे हल्ली धनलाभ झालेला आहे 500 रुपयाचा आज, पण माहित नाही.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही करत तुम्ही.
लवकर लवकर जाऊन याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका.
मग सबस्क्राईब करा.
मग 1000चा केक खायला भेटेल आम्हाला याच्यातर्फे.
हा देईन ना. हा 1000 मला ते.
1000वाला केक ना पाहिजे आम्हाला, 1000वाला केक पाहिजे आम्हाला. तू शर्ट फिक्स ठेव, याची गॅरंटी मी देईन. यांनी महिना उपास करावा,
त्याची गॅरंटी मी पण देईन, मी देईन.
हा
महिना उपास करताय बघायचा.
अरे 2 महिने असे भाजी घाला.
नानी, ए नानी, तुझा पोऱ्या करील का महिनाभर उपास करायचा?
मग भाजीच खाल्ली ना, आता तर खायला लागलं.
भाजी खाले एक टाइम उपास करायला लागल.
एक टाइम ना, दोन टाइम भाजी खाणार.
एक टाइम ना भाजी, दोन टाइम.
दोन टाइम भाजी बाद झाली, एक टाइम भाजी म्हणत ना.
हा
<laughs> दोन टाइम भाजी मग कोणीही काढू शकत.
अरे मग तोच महत्वाचं.
मग एक काम कर ना, आपण जाऊ हरदास म्हात्रेमध्ये मस्तपैकी 4-5 हजार रुपयाचं शर्ट घेऊ, परत रिटर्न करू
एक टाइम पण निघत ना.
भाजी झोपत.
आणि त्याच्या नंतर जाऊ आपण न जास्त कपडे घेऊन येऊ.
तसं थोडी एकच द्यायची.
मग एकच घे ना, मग आम्ही कुठं बोलले तुला एकच. चार चार स्टार्टिंगच 4-3.5 हजार रुपये शर्टांची आहे तिथं, 3.5 स्टार्टिंगच आहे.
तिला आता पैसे जमा करून ठेवायला लागतील.
ती करील जमा, ते पैसे कोणतोच देणार, त्याचंच पैसे त्याला रिफंड. बघ रोज 100-100 दे, म्हणजे महिन्याच्या अखेरीस 3000 रुपये होतील. अरे हा जरा बघ, 100-100 दिलं तर महिन्याच्या अखेरीस 3000 होतील, तेच 3000 तुला भेटतील.
बापा आपल्याला 5 किलो कपडा भेटले चालेल.
500 बस.
आता बाप्पान दिलं ना.
हा, ते दोन
अरे ते तिथं धनलाभ झाले तिला असतो, पण ते धनलाभ झाले तर तिला माहितच नाही.
ते नाही भेटणार.
आता माहित झाले तो आपण सांगितलं तेव्हा.
तिला एक, मला एक, याला गणपतीला.
बस झालं, बस झालं, बस झालं.
गणपतीनं 500 500 दिले. अरे गणपतीनं टाइम अजून, आणि काय गणपतीनं 2-2 3-3 हजार दिस.
अगं तर आमच्या सारं
राय सारं घेतलं आत्ताच्या आत्ता. ठीक आहे बोलायला त्यात लावायला दिला, अजून कपडा रावला घेतलं.
सारं हे 5 दिवस लावलं तरी संपणार नाही सारं.
<laughs> 5 दिवसाला 5 घेतले ना का? ना तर मग ऑफर लागले ना सगळीकडे 50% ऑफ
आम्ही ऑफर वाल्या नाही आणल्या.
एक घ्यायची म्हणून ना गा.
ना, 50% ऑफ लागले.
ए 1 रुपयाला साडी बी आहे.
कुठं
ए कुठे आपण भाभी आहे तो 1 रुपयाला
हो, अयोध्येमध्ये
चल जाऊ.
1 रुपयाला साडी आणायला नानी एकदम चिंगूस आहे, एक वाली साडी आणायला चालले.
बरोबर 1 रुपया. 1 रुपयाला साडी आहे.
माझ्यासारख्या साड्या ना कोणी दे.
अ भाभी 1 रुपया साड़ी है सच में.
ये खरोखर.
बॅनर लावले.
जाओ 100 रुपए का रोज लेके आओ.
ए अय तुषार, नानीला नेव 100 रुपयाच्या 100 साड्या जेव, नानीला बरं वाट कोणला वाटायच्या जावऱ्या.
100 रुपए का 100 साड़ी आएगा. रोज अलग अलग लगाओ भाई, ऐसे 100 रुपये लो.
हे किती न्यूज करणे का?
एकदा चेक बघायला जायला पाहिजे.
बघायला जायला पाहिजे, दुसरी बघायला जायला पाहिजे बोलता.
क्या कर रहे हैं?
कशी कशी क्वालिटी आहे ती बघायला
1 रुपया साड़ी है.
आज चल,
जायला पाहिजे.
आज सुट्टी ना ग.
हा, 15 ऑगस्टला ओपनिंग आहे.
तरी कुत्रा.
15 ऑगस्टला ना, माझा टाइम आहे अजून, येईल येईल.
1 रुपयाला कशा असतील कशा?
तर गाईस खिडकालेश्वर महादेव मंदिर तिथं अयोध्या साडी सेंटर आहे, तिथं 1 रुपयाला साडी आहे.
मग राहू दे,
जर कोणाला पाहिजे असेल 15 ऑगस्टला आहे असं मला तुषार बोललाय. तर बघू जाऊ आपण, जर असेल तर 100 साड्या घेऊ आणि वाटू.
हो, आम्ही बॅनर बघा.
तुषार वाटणार आहे,
मग वाटील.
मग काय वाटेल.
मग आपण पण वाटू. चला बघा, चालेल.
10 रुपयाला असली तरी.
ती 35 वाली असली तरी,
बघू.
200 वाली असली तरी वाटायला लागेल.
बजेट जाम होतं ना, आपण रिक्षावाला आहे ना, आपल्या पद्धतीने आपण करू.
बजेटच्या बाहेर जातो 200 वाले आमच्या. तुषारच्या इथून निघून आलो, मस्त एक एक पेट्रोल पण टाकून आलो. आता नानी आली गाडी धुवायला बघा. आज नानी चालले सासूरवाडीला, मस्त आहे म्हणजे माहेरा नानाला घेऊन गटारी करायला. पण आपली गटारी नेहमीचीच असतं, पण काही ना बोलवले सासूरवाडी तर मान ठेवून म्हणून चालले ना ते, म्हणून रिक्षा होतो. आता जाता जाता मागणार ना का काही पण ना करीत असतं दुसरी बघ, दिसतं का तुम्हाला? हा आणि काही पण रिक्षा मागणार ना, सासूरवाडी जाताना चकाचक दिसला पाहिजे रिक्षा. बरोबर तसं बरोबर नानी. हा रोज मागतं माहिती आहे, म्हणून तर सांगतो ना सासूरवाडीला जाताना रिक्षा चकाचक दिसला पाहिजे. तर चालले नाना वाकलनला. नाना बोलतो उपवास आहे. आता उपवास तर कसा जमल? हा नानी उपवास कसा लागला नानाला सांग म्हणा, उपवास कसा लागला नानाला?
आजपासून संतांचे.
आजपासून म्हणजे आता अमावस्या खपला म्हणून उपवास लागला नानाला. माझ रविवार आहे ना, सोमवार उद्यापासून पकडू आपण. हा अरे पण उद्यापासून पकडू ना आपण.
तू सांग ना मला.
मी तर सांगून दमलो, नाना बोलतो सासूरवाडीला जायचा, बोलवले मान ठेवायचा सासूरवाड्यांचा म्हणून बोलतो चालले. नानी बोलतो येते रिक्षा धुवायला, धुऊ तू माझी गाडी धुवायची असेल तर धुवून दे म्हणा. आता दे बघ किती, 1 2 3 गाड्या धुवायच्या आहेत, माझी धुवून दे. कोंबड्या किती राहिल्या? दोनच राहिल्या, आणि त्या पण एक पिल्ल्याचे म्हणून ठेवले ना, तर कवाच कापून खालीस ती गटर गेलीस ती आता. आणि आपली गटर रोजचीच असतं म्हणून काही ना बोलू शकत. तर आता इथे क्रिकेट खेळताना खूप दिवसांचे, कारण की बॉल एवढे गेलेत ना, हे शोभनं हे बघा. <laughs> मी मगाशी बॉल टाकला डायरेक्ट त्याच्या छातीवर लागला, नशीब त्याच्या हातामध्ये बॅसलेट होता म्हणून वाचला तो. चला तर गाईज मस्त जेवण करून वगैरे झालेलं आहे. मी काही दाखवलं नाही कारण की ब्लॉग थोडासा मोठा झाला आहे, पण 15-16 मिनिटाच्या वरतीच गेला आहे. पण मी त्याला कमी जास्त कमी करेल कारण की खूप आम्ही मजा केली आणि खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दाखवू शकत नाही, त्यासुद्धा शूट झाल्या. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जर नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.